P. S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव, भाग 13वा. लेखिका प्राची सुळे. शिवाच्या हृदयात प्रेमाचा सागर उसळला तर भूमीचं मन सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होते. आपल्या आयुष्यात आता चांगलंच होणार आणि न्याय मिळणार तिचं मन सांगत होते. कथा पुढे सुरू. बोलल्याप्रमाणे लता आई व सदाशिव बाबा यांनी साऱ्या वस्तीला ही आनंदाची बातमी सांगितली. आपल्या शिवाचं लग्न होणार म्हणून साऱ्या घराघरात आनंदाचे वातावरण झाले. वस्तीला वहिनी मिळणार म्हणून सारे खुश झाले. वस्तीतल्या बायका लता आईकडे गोळा झाल्या. शिवाचं लग्न म्हणजे त्यांच्या घरचं शुभकार्य. कोणी कुठलं काम करायचे, नियोजन कसे ठेवायचे, पुरुष मंडळी कुठलं काम करणार, सारं काही ठरत होतं. वस्तीला तर सणाचं रूप आले. शिवा आहेस का? आतल्या चौकातून आवाज आला आणि किचनमध्ये असलेल्या चंदा, भूमी बाहेर आल्या. वरच्या मजल्यावरून शिवाही आला. लताई तू ये ना, चंदा पुढे होत म्हणाली. लताने भूमीला पाहिले. ती पटकन पुढे झाली आणि भूमीजवळ गेली. तिच्या गालावरून हात फिरवला. शिवा मागे जिन्यात उभा होता. चंदा, ही किती सुरेख आहे दिसायला आणि माझे अनुभवी डोळे सांगत आहेत, जेवढी ही सुंदर आहे तेवढंच हिचं मनही शुद्ध व चांगले आहे. आपल्या शिवाने नशीब काढलं बघ, लता बोलून गेली. भूमीने हसून मान खाली घातली. आई, तू वहिनीसमोर बोलण्यापेक्षा त्याच व्यक्तीला बोल ना, तो बघ मागे उभा आहे. चंदा असं बोलली आणि भूमीने चमकून पाठी पाहिले. तिच्या डोळ्यात लाजेची लाली पसरली. शिवा थोडं हसत केसातून हात फिरवत पुढे आला. आई बोल, काय काम होतं? त्यांनी लगेच विषयाला हात घातला. आता काम काय असणार? सगळ्या वस्तीत फक्त तुझ्या लग्नाचा विषय सुरू झालाय आणि सगळे कामाला सुद्धा लागले. आई तू बस आधी, आणि बाबा कुठे आहेत? त्यांनी विचारले. ते पुरुषांची मीटिंग घ्यायला गेलेत. कोणाला कुठलं काम द्यायचं हे ठरणार आहे, लता म्हणाली. शिवाने चौकात साऱ्यांना खुर्च्या लावल्या. चौघेही बसले. मी पटकन आली म्हणून चंदा आत पळून गेली आणि 5च मिनिटात सर्वांसाठी चहा घेऊन आली. वाह, हे छान काम केलंस, शोभतेस माझी बहीण, शिवा तिला म्हणाला व सगळे हसले. शिवा, आपल्या गुरुजींनी 4 दिवसानंतरचा शुभ दिवस दिलाय, मग 1 महिन्यांनी आहे. बोल, कुठला सांगायचा? लताने विचारले. 4 दिवसांनी जो आहे तो चालेल, जराही वेळ न घेता भूमी म्हणाली आणि तिघांनीही तिच्याकडे चमकून पाहिले.
भूमीने तिघांना पाहिले व बोलली, माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेऊ नका. मी इथे कशी आली तुम्हा साऱ्यांना माहिती आहे. त्या दिवसापासून इथे राहते. केवळ चंदा आहे म्हणून, नाहीतर मी एकटी असं राहू शकले असते का? मला असं वाटतं की मी तरुण आहे, शिवा तरुण आहेत, त्यामुळे वाईट विचार करणाऱ्यांना आपण थांबवू शकत नाही. समाज बोलतोच. तेव्हा जर ठरलं आहे तर लांबचा मुहूर्त का घ्या? शिवा यांनी गळ्यात नुसतं मंगळसूत्र घातलं तरी चालेल, पण मला मानाने इथं राहायचं आहे, भूमीने म्हटलं. खूप छान विचार आहे तुझे बाळा, खरंच तू जिथे जाशील तिथे आनंद आणशील, लता मायेने म्हणाली. मला भूमीचं पटलंय तर मुहूर्त 4 दिवसांनी जो आहे तोच घ्यायचा. मी तसं सगळ्यांना सांगते, लता म्हणाली. पण आई, तयारी खूप करायची आहे ना, शिवा म्हणाला. तू तयारीचं सगळं आमच्यावर सोड. मंडप सजवण्यापासून जेवणापर्यंत आम्ही बघतो. लग्नाची विधी इथे तुझ्या घरात चौकातच करू, चालेल ना? लता म्हणाली. लता आई धावेल, आता सगळं युद्ध पातळीवर करू, चंदा भाग घेत म्हणाले. एक मिनिट, मी आलो, उठत शिवा म्हणाला व वरच्या मजल्यावर गेला. तिघी बोलण्यात गर्क झाल्या. थोड्या वेळातच तो खाली आला. आई, हे 1 लाख रुपये आहेत, ठेव, आणि अजून लागले तर सांग, शिवा लताच्या हातात पैसे ठेवत म्हणाला. अरे हे पण जास्त झालेत, लागतील तसे दे. नाही नाही, असू दे. बघ, गुरुजींपासून ते सगळं सजावट, जेवण आणि बाकी काही असेल तर सगळं करून घे. काही लागलं तर मला सांग. आई, माझे स्वतःचे आईवडील लहानपणीच गमावून बसलो. तुला आणि बाबांनाच माझं सगळं मानत आलंय. तू हक्काने माग. शिवा हळवा झाला. भूमीने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा प्रामाणिकपणा तिला आवडला. नव्हे, माणूस म्हणून तो चांगला होताच. तो काय काम करतो हे तिला जाणून घ्यायचे होते, पण आता घाई करायची नाही, कळेल लवकरच. शिवाने तिच्याकडे पाहिलं. दोघांची नजरानजर झाली. थोडं बोलून लता निघून गेली. चंदाने कप्स हातात घेतले व किचनकडे निघाली. शिवा भैया, वहिनीशी काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर बोल ना, केवढी तयारी करायची आहे. वहिनी, तू येऊ नकोस किचनमध्ये, तू बोलून घे, चंदा बोलली व पटकन तिथून निघून गेली. अगं पण चंदा, भूमी बोलेपर्यंत ती अदृश्य झाली. वरती किती खोल्या आहेत? काहीतरी बोलायचे म्हणून भूमी बोलली. चला दाखवतो, शिवा म्हणाला. दोघे वरच्या मजल्यावर निघाले. वरच्या मजल्यावर गेलं की समोर चौकोनी जागा होती.
तिथे बैठकीची सोय केली होती. उजव्या बाजूला दोन खोल्या होत्या, त्यांची दारं बंद होती. डाव्या बाजूला एकच खोली होती. या, शिवा डाव्या बाजूला जात म्हणाला. त्याने ती खोली दार ढकलून उघडली आणि भूमी डोळे विस्फारून पाहू लागली. कोणाला सांगूनही खरे वाटले नसते की या घरात एवढी मॉड खोली आहे. एका आलिशान घराचा जसा बेडरूम असेल तशी ती खोली होती. अप्रतिम लॅविश रंगसंगती होती. खिडक्यांवर उंची कापडाचे पडदे होते. सुंदर बेड, त्यावर टाकलेली बेडशीट, उशांचे अभ्रे मनमोहक होते. स्टडी टेबल, खुर्च्या, तिथेच बसायला एक सोफा व सेंटर टेबल. पूर्ण खोली अतिशय सुंदर सजवली होती. खूप मुख्य म्हणजे ती खूप मोठी होती. पुढे बाल्कनी, तिथे खूप सारी फुले झाडं लावली होती. सारंच सुरेख होतं. भूमी तर जाम खुश झाली. आवडली? ही माझी रूम आहे. खूप आवडली आणि तुमची चॉईससुद्धा. खरंच. भूमी त्याच्याकडे एकटक पाहत बोलली. भूमीच्या असं बघण्याने शिवा थोडा विचलित झाला. तिचा सुंदर चेहरा पाहत राहावा, तिच्या गोऱ्या गालांना स्पर्श करावा, कपाळावर ओठ टेकवावे अशी त्याला तीव्र इच्छा झाली. शिवा, तुमच्यावर मी अन्याय करत नाही आहे ना? जर मी स्वार्थी आहे असं वाटत असेल तर सरळ नाही म्हणा. या जगात तोंड लपवायला खूप जागा आहेत. सरळ कुठल्या तरी महिलाश्रमात जाईन. भूमी मान खाली करून बोलली आणि शिवाने तिच्या खांद्यांना घट्ट पकडले. भूमी, परत असा विचार करू नकोस आणि माझ्यावर काही अन्याय झाला नाही आहे. उलट तू येण्याने या शिवाच्या आयुष्यात नवीन काही बदल होऊ घातलाय. पण तू मला कधी सोडून जाऊ नकोस. तो एकेरी वेळ कधी आला हे कळलं नाही. त्यालाही तो आश्चर्याचा धक्का होता. भूमी शिवाला एकदम बिलगली. नाही, कधीच जाणार नाही, प्रॉमिस, ती तोंडातच पुटपुटली. शिवाने तिला घट्ट मिठीत घेतले. तिच्या केसातून हात फिरवला व आवेगाने कपाळावर ओठ टेकवले. संग्रामच्या पापाचा घडा आता भरत आला आहे. आतापर्यंत तुम्ही ऐकले, संग्राम सरंजामे याने भूमीशी प्रेमाचे नाटक करून तिचे ऐन लग्नाच्या वेळी अपहरण करवले. त्याही पुढे जाऊन त्याने भूमीच्या लहान बहिणीशी पवित्राशी लग्न करायचे ठरवले व त्याचवेळी भूमीला तिथे आणले. पण भर लग्न समारंभात भूमीचा संग्रामने अतिशय वाईट अपमान करून तिला हीन दर्जाची वागणूक दिली. तिच्याच वडिलांकरवी तिला तिच्या घरातून बाहेर काढले. आपल्या अपमानाचा बदला घेण्याचं भूमी ठरवते. क्रोधाने पेटून उठते आणि तिला किडनॅप केलेल्या शिवाशी लग्न करण्याचा निर्णय घेते. शिवा आणि ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. कथा पुढे सुरू.
शिवाचं लग्न साऱ्या वस्तीतल्या लोकांच्या घरचंच मंगलकार्य होते. प्रत्येकजण कामाला लागला होता. सदाशिव बाबांनी ज्याला त्याला वाटून काम दिले व पैसेही दिले. लता आई साऱ्या बायकांना गोळा करून जेवणाचं, लग्नाच्या तयारीचं बघू लागली. बघता बघता 3 दिवस निघून गेले. मधल्या एका दिवशी शिवा, चंदा, भूमी, लता आई आणि 2 बायका सारे भूमीच्या खरेदीला गेले. भूमीने सुंदर लाल रंगाचा शरारा घेतला. शिवा व चंदासाठी खरेदी केली. लता आईसाठी सुंदर साडी घेतली. जे काही बाकीचं काम होते ते दुकानदाराने इमर्जन्सीमध्ये करवून घेतले आणि लग्न दिवस उजाडला. सगळी एवढी धावपळ घाई होती की भूमीला शिवाला एकमेकांशी बोलायला चान्स मिळालाच नाही. आज सरळ ते पाटावर उभे राहणार होते. लग्नाच्या विधीची सारी तयारी झाली. लग्नमुहूर्त जवळ येत होता. भटजींनी विधी सुरू केला. शिवाचे मानलेले आई-वडील लता आई आणि सदाशिव बाबा होते. भूमीचे कन्यादान वस्तीतल्या शेट्ये वकील दाम्पत्याने केले. भूमीला खूप वाईट वाटले. तिचे स्वतःचे आई-वडील असूनही तिचे कन्यादान कोणी परक्यांनी केले होते. लग्नमुहूर्त समीप आला. दोघांमध्ये अंतरपाट धरला गेला. मंगलाष्टक सुरू झाले. दोघांच्या अंगावर जोरदार अक्षता पडत होत्या. तिचं हृदय वेगाने धडधडत होते. शुभमंगल सावधान, भटजींनी असं म्हटले व दोघांमधला अंतरपाट दूर झाला. शिवाने भूमीकडे पाहिलं. तीही त्याच्याकडेच टक लावून पाहत होती. तिची भिरभिरती नजर उदास वाटत होती. त्याने तिला डोळ्यांनीच खुणावले. अरे हार घाला एकमेकांना, घोळक्यातून कोणीतरी ओरडले आणि दोघे भानावर आले. शिवाने पुढे होऊन तिच्या गळ्यात हार घातला. साऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. भूमीही पुढे झाली. शिवा खाली झुकला व भूमीने त्याच्या गळ्यात हार घातला आणि एकच जल्लोष सुरू झाला. ढोल ताशे वाजू लागले. सारे आनंदाने नाचू लागले. भूमीच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य फुलले. तिची राहून राहून नजर शिवाकडे जात होती. भलताच हँडसम दिसत होता तो. जेवणाची पंगत बसली. साऱ्यांनी दोघांना घास भरवण्यास सांगितले. शिवाने तिला पहिला घास भरवला, पण भूमीला नाव घेऊन घास भरवण्याचा आग्रह केला. काय बोलावं तिला कळेच ना, पण कोणीच ऐकेना तसं तिने नाव घेतले. अंधार काळोख्या वाटा धावून आल्या अंगावर, मोडून खचले पडले आली रस्त्यावर, नियतीचा फासा फिरला उलटा, माझ्या आयुष्यासाठी पुरे आहे माझा शिवा एकटा, शिवा एकटा. एवढं मोठं नाव ऐकून सारे चकित झाले आणि एकमताने भूमीचं कौतुक केले. तिने तिच्या आयुष्याचा भूतकाळच थोडक्यात सांगितला. शिवाने प्रेमाने तिचा हात हातात घेतला. खूप वेळ आनंद जल्लोष करून सारे उद्या पूजेला यायचे आहे म्हणून आपापल्या घरी गेले. चंदाने भूमीच्या हातात दुधाचा ग्लास देऊन तिला शिवाच्या रूममध्ये नेले व दोघांना चिडवून तिच्या खोलीत पळाली. भूमी तशीच दारात उभी राहिली. शिवाने पुढे येऊन दार लावून घेतले. तिने हातातला दुधाचा ग्लास टेबलावर ठेवला व बेडवर बसली.
आठवड्याभरापूर्वी काय परिस्थिती होती आणि आता चक्क शिवाची बायको झालो आहोत. ती विचार करत होती. संग्रामशी लढायचं म्हणून शिवाशी तिने लग्न केले होते हे तिला कळत होते आणि याचंच तिला वाईट वाटत होते. त्याचा बळी घेतला का आपण? ती स्वतःला प्रश्न विचारत होती. तिच्या खांद्याला स्पर्श झाला आणि तिने दचकून पाहिले. शिवा बाजूला उभा होता. काय झाले भूमी, तू उदास दिसतेस, खुश नाही आहेस का? त्याने विचारले. भूमीने पटकन त्याचे हात हातात घेतले. नाही शिवा, तसे नाही. माझ्याशी लग्न करून मला भक्कम आधार दिला तुम्ही. आदर दिलाय मी खुश का नको असू? पण तुझा चेहरा आनंदी दिसत नाहीये. तो गोंधळला. दोन कारणं आहेत त्याला, भूमी सावकाश म्हणाली. मला सांग. माझे आईवडील असूनही आज दुसऱ्यांकडून माझं कन्यादान झालं. खूप रडू येत होतं मला, भूमी डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. आणि दुसरं, मला सारखं असं वाटतं की मी तुम्हाला भरीच पडले, माझ्या दुःखात तुम्हाला सहभागी करून घेतले. भूमीचा आवाज जड झाला. भूमी, माझ्याकडे बघ. तुला माझ्या डोळ्यात कसलंही टेन्शन दिसतंय का? काय दिसतंय सांग पाहू, तिच्या बाजूला बसत शिवा म्हणाला. भूमीने एक टक त्याच्या डोळ्यात पाहिले, अगदी आर पार. शिवाचे डोळे निर्मळ पाण्यासारखे स्वच्छ होते. खूप सुंदर होते त्याचे डोळे आणि फक्त आनंद ओसंडून वाहत होता. त्याच्या नजरेत ती कधी कैद झाली आणि तिचे डोळे कधी हसू लागले समजलेच नाही. फक्त प्रेम दिसते, शुद्ध प्रेम, भूमी भारावून म्हणाले. तुझ्यासाठी, फक्त तुझ्या सुखासाठी. आणि हे प्रेम कधीच कमी होणार नाही, प्रॉमिस, शिवा तिच्या हातांना किस करत म्हणाला. भूमी मोहरून गेली. तिचे हृदयाचे ठोके तिलाच ऐकू येऊ लागले. लाजून ती पटकन तिथून बाजूला झाली. काय झाले? शिवा तिच्याजवळ जात म्हणाला. उद्या काय आहे? तिने नजर वर न करता म्हटले. पूजा आहे. मग? उद्या पूजा आहे तेव्हा लवकर झोपा, थोडा आराम मिळेल. तुम्ही बेडवर झोपा, मी खाली झोपेन, भूमी म्हणाली. घरात कोणी मोठं माणूस नव्हतंच. चंदाला कुठे काय माहीत असणार रीतीभाती, ती लहान. आता भूमीलाच पुढाकार घेणे भाग होते. पण असं का? शिवाने डोळे मोठे करत म्हटले. आपल्याकडे रिवाज आहे, देवकार्य होणे आधी गरजेचे असते. भूमी कसं तरी त्याला समजेल असं बोलली.
येस, कळलं मला. Don't worry. आणि मी दुसऱ्या रूममध्ये जातोय, तू आराम कर. त्याने तिची हनुवटी वर उचलत म्हटले. तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मी आहे शेजारच्या रूममध्ये. तिला प्रेमाने बघत तो म्हणाला. भूमीला त्या क्षणी वाटले, उडत जाऊ दे त्या रीतीभाती. काय मिळालं तिला? काय दिलं जीवनाने तिला? दुःखच ना? त्यापेक्षा शिवाला घट्ट मिठी मारावी, त्याच्या कुशीत शिरून स्वतःला शांत करावे, त्याला भरपूर प्रेम द्यावे अशी भावना मनात उचंबळून आली. मी जातो, झोप तू. तिच्या गालाला हात लावत शिवा म्हणाला आणि तडक रूमच्या बाहेर निघून गेला. 2 मिनिटं भूमी तशीच उभी राहिली. मग सावकाश दार बंद करून घेतले. तिने एक वार स्वतःला आरशात पाहिले. नवरीच्या वेशात ती अप्सरा दिसत होती. शिवा डोळ्यासमोर आला आणि ती लाजली. अनाथ असून वाईट बरे काम करूनही शिवा किती प्रामाणिक होता. सगळ्या वस्तीतल्या लोकांच्या गळ्यातला ताईत होता. सारे त्याच्यावर प्रेम करत होते, तर शिवाही त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असे. हे तर तिचंच भाग्य होते की शिवा तिच्या आयुष्यात आला. तिने लग्नाचा शरारा चेंज केला, फ्रेश झाली, नाईट ड्रेस घालून बेडवर झोपली. खूप थकली होती, त्यामुळे तिला 5च मिनिटांत गाढ झोप लागली. भूमीला आनंदी खुश ठेवायचे, दुःख तिच्या आजूबाजूला फिरकू द्यायचे नाही आणि तो संग्राम असा का वागला याचा शोध घ्यायचा. शिवा गहन विचारात होता, पण त्याचेही डोळे कधी जड झाले त्याला कळले नाही. भूमीच्या गोड स्वप्नाने त्याला झोपेने घेतले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे म्हणजे प्राची सुळे हिच्याकडे राखीव. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कथा लिखित व आवाज प्राची सुळे. कथेला प्रेम द्या, हाईप करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.